श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजही सुट्टी, त्यामुळं आजचं आमचं रुटीन थोडंसं सावकाश चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इकडे देवपूजा चालू आहे आणि आज करत आहे देवपूजा आपली राधा दिदी. मस्त अशी रांगोळी काढते. तर आपल्या अंकिताचं ढोळ जेवण आहे आणि हे लोणचं आहे माझी विदर्भातली मैत्रीण आहे सुवर्णा, तिनं दिलेलं आहे अंकितासाठी. तर मी बरणे आणलेले आहेत, तुम्हाला दाखवते. पडले. <laughs> ह्या भरण्या आणलेल्या आहेत एक डझन. त्यातले जे एक काढून स्वच्छ धुवून कोरडे केले आणि त्यामध्ये हे आंब्याचं लोणचं. हे आंब्याचं लोणचं जे आहे ते आपण बनवतो तसं नाही, गोड आहे गोड, याला पाक आहे गोड एकदम, इतकं भारी आहे ना. गेल्या वर्षीची तिनं मोठी भरणी दिलेली, समर्थाला तर खूप आवडलेलं. आता हे अंकितासाठी दिलेलं आहे. अंकिताच्या लग्नाला आलेली सुवर्णा आणि अंकिता सुवर्णा एकमेकीला गरब्याला पण दोघी सोबत जायच्या, डान्स ते केलेलं. आणि अंकिताचं ढोळ जेवण आहे म्हटल्यानंतर तिनं लगेच हे लोणचं दिलं अंकिताला खाण्यासाठी. तर आता मी एक एक बरण्या भरून फ्रीजमध्ये ठेवते. ढोळ जेवणाची तयारी चालू आहे. आता यावर आपण ते हे करायलाच पाहिजे हे ना, छोटे छोटे नावाचं याच्यावर असं चिट्टी, आंब्याचं गोड लोणचं असं हे झालं. एक तरी लोणचं तयार आहे आता सध्या. हळूहळू सगळ्या भरण्या मला भरायच्या आहेत, सहा लोणचे आणि सहा चटण्या. आणि मी काय काय बनवते, काय काय भरते तुम्हाला नक्की दाखवेन. या ठिकाणी तूप बनवते आता.
हम्म? आ? काय तिथंच असेल की बघ, का मी लावलाय बघ बर. अगं मी लावलाय.
पूर्ण लोणी मिक्सरला फिरवून झाले. आता मी लोणी धुवून काढते तूप बनवण्यासाठी. ताजं ताजं तूप बनवायचं आहे, गावाकडे घेऊन जायचं आहे मला फराळीचं बनवण्यासाठी, ढवळ जेवणासाठी. आणि खूप घाईघाई झाली. राधा देवपूजा करते आणि परत तिचं आवरायला गेली आणि मी स्वयंपाक बनवला आणि तूप बनवण्यासाठी तर इथं तूप कडवायला ठेवलं आहे आता.
राधा दिदी करत आहे मस्त अशी वांग्याची भाजी, छान अशी मस्त ग्रेव्हीवाली भाजी बनवते. बघूया तिच्या हातचं वांग कसं बनतंय. आता टाकत आहे गोडा मसाला, गरम मसाला, हळद, धने पावडर. तू सांग की, तू मुक्यासारखं मुक्की आहे का तू? लाल तिखट टाकलं, आता काळं तिखट. तर छान अशी मस्त रस्सा भाजी करते ग्रेव्ही बनवून. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तूप काढायला ठेवलं एका बाजूला, एका बाजूला राधाने वांग्याची भाजी बनवली आणि मी परत चार भाकरी बनवल्या. आणि आम्ही आता घेतलंय जेवायला.
आजच्या जेवणात आहे राधानं बनवलेली वांग्याची भाजी, पापड, भाकरी आणि आंब्याची चटणी, तर आमचं झालेलं आहे फोटोशूट.
वांग्याची भाजी, आंब्याची चटणी, पापड तळलेले आणि ज्वारीची भाकरी.
इथं घातलेले आहे राधा लिकीनं माझी साडी, संक्रांतवाली साडी. कोण छान दिसतंय? दीदी
दीदी
छान दिसते ना? नवरा हुडकूया गाडावाला. हम्म <laughs> देऊया गाडावाल्याला. आता तुला पै मी लगीन झाल्यापासून म्हणजे तिला गाडावाल्याला द्यायचं.
घरातलं सगळं आवरून आम्ही लोणचे आणि चटणी घेण्यासाठी गेलो आणि सगळे लोणचे आम्हाला ऐंशी रुपये पाव किलो आहे ह्या रेटमध्ये भेटले आणि ताजे ताजे फ्रेश आणि जे घरी नाहीत तेवढेच आम्ही विकत आणलेले आहेत.
हां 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 ह्यातलं चमचा ह्यात चालते का?
आणि बाकीचे आम्ही घरी बनवलेले होते. लोणचे चटण्या घेतल्या आणि आलो पार्लरमध्ये. राधाचं मला स्टेप कट करायचा होता, पण राधा नको बोलली, you cut करूया, स्टेपमध्ये केस खूप छोटे होतात, तर लॉंगमध्ये स्टेप कट करायचा होता, पण ते जाऊ द्या म्हणलं, पुढच्या वेळेस करूया. ह्यावेळेस आम्ही तिचा you cut केला. त्यानंतर मीही या ठिकाणी माझ्या ॲब्रो करून घेतल्या. परत मला वेळ नाही पार्लरला यायला. आणि छान असं स्ट्रेटिंग करून घेतलं. खूप छान हेअर कट झाला राधाचा.
या ठिकाणी बरण्या देऊन ठेवलेल्या आहेत. आणि हे आपण आणलेले लोणचे. तर ही आहे उपवासाचं गोड लोणचं, आंबट तिखट गोड लिंबूचं. राधा, आपलं गोड झालेलं आहे. यावरती आम्ही आता नावाच्या चिठ्ठ्या लावणार आहोत. एक घे की तुला भेळ खायला.
बसलो का?
हम्म, पाव किलोचे आहेत बघ या भरण्या.
कमी वाटते का काय जरा?
हम्म
कमी वाटते का काय जरा?
हम्म आपल्याला याच्यावर नावाचं चिटकावंच लागते बघ. इकडे लावायचे टोपण भरून. लोणचे छान आहेत बघ, है ना?
हम्म.
हो हो,
आता आपल्याला ओपन करून बघून मग भरावं लागेल. कशाचं ही मिरचीचं आहे सगळं.
मिरचीचं.
ही जरा महाग होतं ना.
हम्म, ऐंशी.
काय झालंय? काय तिखट लागलं का? एवढं नाटकं. मी तर सगळे लोणचे घेतलोय <laughs> टेस्ट करायला. अरे आमच्या राधाबाईचं हेअरकट कसा वाटतंय सांगा. एकदम मस्त टकाटक. बस बस दीदी म्हणेल घे थोडं घे. माझे लोणचे ह्या दोघीनच खाऊन पार केले. संध्याकाळच्या जेवणात आम्ही इथं भेळ बनवली बरं का, कधी स्वयंपाक करायचा म्हणून. तुम्हाला आता लोणचे सांगते. लिंबू मिरचीचं, हे फक्त लिंबूचं, हे मिरचीचं, इथं आहे उपवासाचं गोड आणि हे आंब्याचं गोड. असे हे चार, एक दोन तीन पाच झाले. गावाकडे एक आहे आंब्याचं, सहा लोणचे. हे बघा झाल्या लोणच्याच्या भरण्या. आपण याला नाव टाकूया की कधी टाकायचं नाव?
जेवण टाकू.
जेवून टाकूया ना, एका साईडला करून ठेवू. जेवून टाकूया आपण नावं त्याच्यावर. ते एक बरणी गावाकडे न्यायच्या ना, त्याचं बी नाव टाकून रिकामी घेऊन जाऊन मग त्यात भरायते. भेळ घे दुसऱ्या ह्याच्यात. आज खूप फिरलो, दगदग झाली, लोणचे आणले, मेकअपचं सामान आणलं, पार्लरमधले बी कामं करून घेतले, माझ्या आयब्रो केल्या आणि राधाचे हेअरकट केलं. करत नव्हती तिला वडून वडून हेअरकट केली ती बघा. आहा.